हॅलो हॅलो, आले लाईट, काय अडचण नाही. बालाजी.
आस्ते कदम. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत पौरप्रताप पुरंदर राजनीती धुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, धर्मरक्षक शिवछत्रपती संभाजी महाराज की.
सर्वांना.
कदम महाराज गणपती गजाश्वपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित अष्टावधान प्रेष्टित न्यालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजकारण धुरंधर क्षत्रिय कुलावतंस प्राण प्राप्त पुरंदर सिंहासनाधीश्वर हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय शिवराय.
स्टेजवर कुणीही जाऊ नका.
शिवछत्रपती ज्यांच्या मनामध्ये राजे शिवछत्रपती. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग, तसेच येथे उपस्थित शिवभक्तांनो, आज मी येथे शिवजयंती निमित्त माझे, तुमचे, महाराष्ट्राचे आणि संपूर्ण जगाचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. 19 फेब्रुवारी 1603.
हा सोन्याचा दिवस अशा या मंगलक्षणी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे शिवाजीराजे भोसले होय. ते शहाजीराजे भोसले व जिजाऊचे पुत्र होते. शिवराय लहानपणापासूनच हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. त्यांना माता जिजाऊकडून उत्तम संस्कार व शिकवण मिळाली, तर वडील शहाजीराजाकडून शौर्य.
To give tribute to our Raje, to give मानाचा मुजरा to our Raje. Shivaji Maharaj was not just a great warrior but a legendary warrior, effective organizer, fearless leader, as well as he was a humble and obedient son and protective father also, so that we called him a man of versatile personality. He collected from all the caste and the class. He find the exact quality of each one. He give them the responsibility according to their quality and ability. In such a way, he established Ashtapradhan Mandal. Along with these Maharaj, Shivaji Maharaj made the era of Swarajya. Shivaji Maharaj always said to his Maulat, शत्रूला कमकुवत समजू नका, पण त्याचा ताकदीचा अतिरेकही करू नका.
लहानपणापासूनच
काय चाललंय?
लहानपणापासूनच हुशार व
एक मराठा. धन्यवाद चिमुकले हो.
कसा तो दिसला कसा तो आणि पाहून या न्याय गरजला कसा तो, हे पाहिलेस तू, अनुभवलेस तू. सांगणारे रायगडा कसा होता माझा राजा. करशील ना भूतकाळ पुन्हा जागा, करशील ना भूतकाळ पुन्हा जागा, सांगणारे रायगडा कसा होता माझा राजा. ऐका तर, 350 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या पोटी जन्मलेलं बाळ म्हणजे शिवबा. 350 वर्षांपूर्वी जिजाऊंच्या पोटी जन्मलेलं बाळ म्हणजे शिवबा. गनिम, इंग्रज, फ्रेंच यांसारख्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, तर दुसरीकडे सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. नैतिकता, सामाजिकता यांसारख्या विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा.